आजच्या कथेचं शीर्षक आहे वाट वळणाची. मी लग्न करून ह्या घरात आले तेव्हा ही बाग बहरलेलीच होती. औरस चौरस छान निगराणी असणारं एक छोटंसं उद्यानच होतं. हिरवगार लॉन, त्याला वळसा घालून जाणारा कमनीय ड्राईव्ह वे, लोखंडी कड्या असणारा सुबक लाकडी झोपाळा, त्याच्या आधारस्तंभावर चढलेली बहरून आलेली लढीवाळ मधुमालती, कुंपणावर पहुडलेली तऱ्हेतऱ्हेच्या रंगांची उधळण करणारी बोगनविलाची फुलं, मुख्य प्रवेशद्वाराच्या कमानीवर गजबजून आलेलं कृष्णकमळ. पाऊल टाकताच मन प्रसन्न व्हायचं. ह्या बागेच्या सौंदर्यात माझी कर्तबगारी काहीच नाही हं. बागेच्या तब्येतीची काळजी घ्यायला माळीबाबा होते. तसं पाहिल्यास घरातल्या आणि घराबाहेरच्या कोणत्याच सजावटीत, रचनेत माझा सहभाग नव्हता. मी प्रवेश केला त्याच्या आधीपासूनच हे घर छान वसलेलं होतं आणि त्याची व्यवस्था पाहायला तरबेज चाकरवर्ग पण होता. नोकरा चाकरांनी भरलेल्या ह्या घरात मी उपरी होते. मी काही हालचाल जरी केली तरी ती ढवळाढवळ होत होती. बागेचा एक हिस्सा मात्र मी ताब्यात घेतला होता. माळीबाबांच्या कलाकुसरीत व्यत्यय न आणता मी त्या तुकड्यावर माझा मनपसंत कारभार करायचे. नवीन रोपं आणली होती. माती उकरायची, वाफे करायचे, योग्य जागी योग्य रोपांची योजना करायची, ह्यात मी व्यग्र होते. मुख्य रस्त्यावर बराच वेळ सायकलची घंटा वाजते हे माझ्या लक्षात आलं होतं, पण मी आपली माझ्यातच दंग होते. इतक्यात माझ्या जवळून हाक आली, ताई तुमचा श्रग. दचकलेच मी. लक्ष नव्हतं ना, गर्क होते बागकामात. दचकून पाहिलं तर एक काळी सावळी सडपातळ, खरं म्हणजे कृश मुलगी माझ्या बाजूला उभी होती. तिच्या हातात माझा श्रग होता. मातीत खराब होऊ नये म्हणून मी कामाला सुरुवात करण्याच्या आधी तो झोपाळ्यावर ठेवला होता. ताई, तिकडे त्या जास्वंदीवर पडला होता. वाऱ्याने उडाला असणार बहुतेक. एक अपरिचित मुलगी स्वतःहून घरी चालत आली होती. ही बंगल्यांची कॉलनी. संध्याकाळी पार्कमध्ये किंवा क्लब हाऊसमध्ये कुणाकुणाच्या भेटी व्हायच्या. एकमेकांच्या घरी जायची फारशी पद्धत नव्हतीच.
माझ्या वयाच्या बायका तर फार कमी होत्या. अरुण सकाळी बाहेर पडला की घरात आम्ही तिघेच, मम्मा, पप्पा आणि मी. जो तो आपापल्या खोलीत, आपापल्या विश्वात. त्या मुलीला बघूनच मी हरखून गेले. तिच्या जवळ जाता जाता मी म्हटलं, ए ए thanks ग, बरं झालं तुला सापडला, नाही तर गेला असता उडून बाहेर. तिच्यासमोर माझे मातीने भरलेले हात नाचवत मी तिला सांगितलं, ठेव ना प्लीज, त्या झोपाळ्यावर ठेव आणि माझा मोबाईल ठेव त्याच्यावर वजन म्हणून. <laughs> पुन्हा नको ना उडून जायला. श्रग ठेवून ती जायला वळली. कधी नव्हे तो अंगणात आलेला नवा चेहरा. मी बोलायला हसुसलेले होते. घाईघाईने म्हटलं, ए थांब ना, चहा पिऊया, थांब आलेच मी हात धुवून. ताई कामावर जायचंय, उशीर होईल. अगं 5-10 मिनिटांनी काही उशीर होत नाही आहे, बैस, चहा तयारच असेल. मी अगदी उतावीळ झाले होते तिच्याशी बोलायला. माझी मलाच दया आली. वर्षभरापूर्वी लग्नाच्या आधी असल्या किरकोळ सामान्य मुलीशी मी औपचारिक आभाराचे 2 शब्द बोलले असते, जीवणी जरा फाकवली असती आणि ती जायची वाट पाहिली असती. ताई येईल ना पुन्हा? लेटमार्क झाला तर पगार कापतात ताई, मी रोज तुमच्याच दारावरून जाते, येईन पुन्हा. नक्की नक्की येशील ना? तिच्याबरोबर गेटकडे जाता जाता मी हलवून खुंटाक बळकट करत होते. कधीतरी नको, आजच ये, संध्याकाळी येशील नक्की ये हो. मोगरा फुललाय, मी तुझ्यासाठी गजरा करून ठेवते. नाही आलास तर फुकट जाईल, मला काही उपयोग नाही त्याचा. मी माझे कापलेले लांडे केस तिच्यासमोर फलकारत म्हटलं. एक नवीन ओळख होत होती. माझा जीव फुलारून आला होता. बोलल्याप्रमाणे ती संध्याकाळी आली. मी गजरा मुद्दामच अर्धा गुंफला होता, तिने जास्त वेळ थांबावं म्हणून. झोपाळ्यात गप्पा मारता मारता गजरा पूर्ण झाला. चहा पिता पिता पुन्हा गप्पा मारून झालं. तिचं नाव प्रियांका. नंतर ती बऱ्याच वेळेला घरी जाताना माझ्याकडे डोकावून जायची. जाता येता सायकलच्या घंटीचा सलाम तर नेहमीचाच. सकाळी ती घाईत असायची म्हणून बऱ्याच वेळा फुलं गजरा घेऊन तिची वाट बघत मी गेटपाशीच उभी राहायची. ती पण कधीकधी प्लॅस्टिकच्या डब्यातून अळूवड्या, लाडू, चकल्या असे चविष्ट पदार्थ माझ्या हातात कोंबून पळायची. पण आमच्या भेटीची लक्ष्मणरेषा बागेपर्यंतच होती. ती कधी घरात नाही आली आणि मी नाही कधी बोलावलं. चार भिंतीत सतत राहून माझा दम घुसमटत होता. मला बाहेरची मोकळी हवा फुफ्फुसात भरून घ्यायची होती आणि तिच्यामुळे माझा तो भिंतीबाहेरचा मोकळा वेळ फुलपाखरी बनला होता. अरुण नेहमी उशिराच घरी यायचा. मोबाईल बघत बघत जेवण व्हायचं. नंतर बेडरूममध्ये लॅपटॉप उघडून त्यात डोकं खुपसून बसायचा. भाजी घे ना. नको. का रे, आवडली नाही का? अंगठा आणि तर्जनी जोडून मोराच्या पिसाऱ्यासारखी नाचवली की संपलं डायनिंग टेबलवरचं संभाषण. नंतर बेडरूममध्ये तो लॅपटॉप बंद कर ना. झोप नाही येते का? कामं आहेत ग. संपला संवाद, संपला. माझ्या कपाळाची शीर तडतडायला लागली की मिनी बारमधला बिअरचा कॅन घेऊन मी बाल्कनीत जाऊन बसायची एकटीच. डोक्यात कोलाहल आणि शरीराची तडफड. चिल्ड बिअरने आंघोळ केली असती तरी ती थंड झाली नसती. काम आटपून तो झोपलेला असायचा. त्याला चाहूल लागणार नाही इतक्या अलगदपणे त्याच्यापासून अंतर ठेवून मी बेडवर पहुडायचे. आमच्या बंगल्यापासून थोड्याच अंतरावर चित्रात काढावी अशी देखणी घनदाट टेकडी आहे. बऱ्याचदा मी तिथे चालायला जाते. एकदा सायकलवरून मला ती टेकडी पालथी घालायची. निरनिराळ्या ऋतूतील तिचं वेगळं वेगळं रूप मला निरखायचं आहे अरुण बरोबर. ऋतू आले, ऋतू गेले, पण अजूनही अरुणने माझी ही चिटुकली इच्छा पूर्ण केलेली नाही. एका रविवारी म्हणाला, चल एक मोठा राऊंड मारून येऊया. अरे, कधी नव्हे तो तो स्वतःहून बोलतोय. मी पटकन तयारी करायला उठले. हे काय नटण्या थटण्यात तास घालवशील, चल तशीच, कोण तुला बघणार आहे? मी भडकलेच. अशा चुरगळलेल्या कपड्यात बाहेर जायचं आणि कोणी बघणार नाही म्हणून मी काही करत नसते हं का. मला आवडतं नीटनेट करायला, थोडं ठीकठाक प्रेझेंटेबल व्हायला. ह्याला कोणी नटणं थटणं नाही म्हणत. पाहिलंस, काहीतरी रोमॅन्टिक ठरवलं तर तू भांडण करून काढतेस, सगळ्या आनंदावर विरजण घालतेस. मी मी भांडण उकरून काढलं? नाही तर काय. अगं गाडीतून जायचंय, लाँग ड्राईव्ह घेऊया आणि चहाच्या वेळेपर्यंत परत येऊया. ओ, गाडीने जायचंय. मला वाटलं सायकलने टेकडीवर जायचंय. मी किती दिवसाची तुला सांगते, जाऊया ग टेकडीवर पुन्हा कधीतरी. मी मोठ्या प्रयत्नाने राग गिळला. रविवार नासवायचा नव्हता मला. तेव्हा वाजले होते दुपारचे 3 आणि चहाच्या वेळेला परत यायचं. निदान भटकणं आणि छानपैकी डिनर तरी ठरवायचं. नकोय मला तुझी भीक. असे आनंदाचे चतकोर तुझ्या मर्जीने समोर फेकून त्यावर मी संतुष्ट व्हावं असं वाटतंय का तुला? माझा आनंद मी मिळवेन. एवढा दातृत्वाचा आव नकोय. पण थोडी चतुराई दाखवायला हवी. बरं चल जाऊया. मी 2 पावलं टाकली आणि कळवळत बसकण मारली. आता काय झालं? कमरेत उसण भरले रे. आई गो, केवढी कळ गेली मस्तकात. आई गो, आई. मी विव्हळले. कर्मदरिद्री आहेस तू. तुझ्यासाठी काही ठरवावं तर ते भोगायला पण नशीब लागतं. मला उठायला हात पण न देता तो तरातरा टेबलाकडे गेला. खचकन खुर्ची खेचून लॅपटॉप उघडून बसला. मी टीव्हीच्या खोलीत जाऊन माझा स्ट्रेस बस्टर विनोदी सिनेमा लावून बसले. दिवस असेच चालले होते. हल्ली प्रियांका माझ्याकडे पूर्वीसारखी येत नव्हती. एका अत्यंत देखण्या रुबाबदार मुलाला बिलगून बाईकवरून जाता येताना मला ती दिसत होती. मी दिसले तर हसून हात करायची. खूप आवडला मला तो. प्रियांकासारख्या सर्वसामान्य, सर्वसाधारण पण प्रेमळ हसऱ्या मुलीचा जर तो बॉयफ्रेंड असला तर खरोखरच गुणग्राहक म्हणायला हवा. दिसण्यापेक्षा असण्याला महत्त्व देणारा. प्रियांकामध्ये पण फरक पडत होता. कोमेजलेलं फूल पाणी शिंपडल्यावरती टवटवीत दिसतं ना, तशी ती तरारून आली होती. चेहऱ्यावर तृप्ती होती, डोळ्यात चांदणं. बाईकवर त्याच्या मागे बसण्यात एक साम्राज्य जिंकल्याचा डौल असायचा. असेच काही महिने गेले. निसर्गाचे ऋतू बदलले. माझ्या आयुष्यात एकच ऋतू होता, ग्रीष्म.
लग्न करून इकडे येताना मी माझी नोकरी सोडली होती. पैशात लोळतेस, कशाला हवी आहे तुला नोकरी, असं म्हणून अरुणने मला पुन्हा नोकरी शोधण्यापासून परावृत्त केलं होतं. अरे, मुली काय फक्त पैशासाठी नोकरी करतात का? त्यांनाही आर्थिक स्वातंत्र्य हवं असतं. काही लाखांची FD करतो तुझ्या नावावर, खुश? हां, चल चल, दिलं आर्थिक स्वातंत्र्य तुला. दिलं दिलं आर्थिक स्वातंत्र्य काय, कोणतंही स्वातंत्र्य जहागिरी बहाल करण्यासारखं मला देणारा हा कोण? मला माझी आयडेंटिटी हवी, चिमूटभर का होईना, माझी स्वतःची आयडेंटिटी. चिमूटभर कशाला ग, पसाभर घे. एका यशस्वी बिल्डरची एकुलती एक बायको, एवढी आयडेंटिटी तुला पुरेशी नाही आहे? <laughs> जिवणी वाकडी करत तो छदमीपणाने हसला. माझे मीच मला कळत नव्हते. बिअर प्यायली, केस कापले, आधुनिक कपडे घातले, पार्ट्यात नवऱ्याबरोबर वाईनचा ग्लास हातात घेऊन मिरवलं म्हणजे स्वातंत्र्य झालं का? विचारातलं, आचारातलं स्वातंत्र्य का मला दुसऱ्याकडे मागावं लागतंय? म्हणजे मीच नवऱ्याला माझे स्वामित्व हक्क बहाल करते का? गोंधळ गोंधळ होतोय सगळा. माझा आनंदाचा मार्ग मला शोधायला हवा. पण चकवा लागला होता. घराघरा फिरत होते. एका संध्याकाळी गेटसमोर खूप वेळ सायकलची घंटा वाजत राहिली. प्रियांका, नक्की नक्की प्रियांका. मी लगबगीने गेटकडे धावले. प्रियांकाला बॉयफ्रेंड मिळाल्यापासून तिचं माझ्याकडे येणं जवळपास बंदच झालं होतं. माझे पण वैचारिक गोंधळ चालले होते. नव्या वैवाहिक जीवनात मानाने आत्मभान रुजवून कसं जगायचं ह्याचे प्रयत्न चालले होते. प्रियांकाच्या येण्याजाण्याकडे माझं लक्षच नसायचं. बाईकवरून पुन्हा सायकलवर ती कधी उतरली? <laughs> काय झालं असेल बरं? ब्रेकअप? पण लगेच कसं विचारायचं तिला? चेहरा तर सतेज मोहरलेला दिसतोय, मग नसेलही कदाचित ब्रेकअप. बोलता बोलता ती म्हणाली, ताई, समोरच्या टेकडीवर कधी गेलात? अभयारण्य आहे ते. अरण्यवाचन आवडतं तुम्हाला?
जाऊया एकदा, जाऊया एकदा. अगं उद्याच जाऊया, मला खूप भटकायचं आहे, खूप खूप भटकायचं आहे तिथे. मी दाखवेन तुम्हाला, खूप वेळेला जाते मी. एकटी? हो एकटी. आवडतं मला तिथे. प्रत्येक वेळेला कोण येणार आपल्याबरोबर? समान आवड असणारे पण भेटले पाहिजेत ना. आणि सुरक्षित आहे ताई, इतरही निसर्गवेडी माणसं असतातच की तिथे. आपण काही एकटे नसतो. आपल्या माणसात असूनही एकाकी असणारी मी आणि परक्या अनोळखी माणसातही सोबत मिळवणारी प्रियांका. नक्की नक्की कोण स्वयंपूर्ण, कोण स्वतंत्र? मी खुश झाले होते. किती दिवसांची माझी इच्छा पूर्ण होणार होती. ए, सायकलवरून जाऊया. चढ खूप आहे ताई, घाट रस्ता आहे. चालेल चालेल की, अगं झेपेल तितकं जाऊया, मी उतावीळपणाने म्हटलं. बरं, मग उद्या सकाळी लवकर निघूया. दुसऱ्या दिवशी खूप मजा आली. फ्लोरोसेंट ट्रॅक घातलेली मी आणि नेहमीच्या सलवार कमीजमधली कोवळी प्रियांका. दमछाक खूप झाली, पण आनंदच आनंद, अवघा आसमंत व्यापून होता. मध्यान्नी एका घनदाट झाडाच्या सावलीत वनभोजन. खाद्यपदार्थांच्या टपऱ्या होत्या तिथे, पण प्रियांका डबा घेऊन आली होती. रिकामे डबे आवरता आवरता म्हणाली, ताई मी आता दुसऱ्या गावाला जाणार, लग्न ठरलं आहे माझं. कॉंग्रॅच्युलेशन्स कॉंग्रॅच्युलेशन्स प्रियांका. मी तिचा हात घट्ट पकडला. खरोखरच मला खूप आनंद झाला होता. छान, सुखी राहशील. सज्जन सरळ मार्गी वाटतो मला तो. आणि देखणा पण किती आहे गं. ती गोंधळली होती. तुम्ही कधी पाहिलं त्यांना? तिचा गालगुच्चा घेत मी म्हणाले, मी पाहिलंय तुम्हाला दोघांना बाईकवरून जाताना. ओह, ते हा म्हणता तिच्या चेहऱ्यावर मळभ दाटून आलं. डोळे पाणावले. अश्रूंना खंबीरपणे थोपटत खोटं खोटं हसत ती म्हणाली, ते होय ताई, बॉस आहेत ते माझे, मालक आहेत आमच्या कंपनीचे. चांगले आहेत खूप. त्यांचा आणि माझा रस्ता एकच असल्याने मला बाईकवर लिफ्ट द्यायचे. मी जे पाहत होते, मला जाणवत होतं, ते नुसतं लिफ्ट देणं नव्हतं. प्रियांका, काहीतरी लपवतेस हं माझ्यापासून. सांगायचं नाही आहे का? तिने गोळा केलेले रिकामे डबे खालमानेनेच पिशवीत भरले. प्रियांका, फसवले त्याने तुला? ही पैसेवाली पोरं असलीच, त्यांना फक्त मजा मारायला पोरी हव्यात. माज माज असतो त्यांना. नाही नाही ताई, ते तसे नाही आहेत. पोरींच्या बरोबर ऐश करायची, मजा मारायची आणि मग हात झटकून नामानिराळं राहायचं. मी चांगली ओळखून आहे अशा मतलबी पोरांना. त्याने त्याने तुला लग्नाचं वचन दिलं होतं हं, आणि आता नाही म्हणतोय? नाही, ते लग्न मीच त्यांच्याशी लग्न करणार नाही आहे. ते कुठे आणि मी कुठे? असा विजोड संसार मला निभावून नेता येणार नाही. तेवढी शक्ती नाही आहे माझ्यामध्ये. त्यांचं जग वेगळं, माझं वेगळं. तुम्हाला वाटतंय तसं नाही आहे. प्रियांका कळवळून म्हणाली. त्यांना नका नावं ठेवू ताई, नका नावं ठेवू. आता बांध तोडून तिच्या गालावरून अश्रू व्हायला लागले होते. ताई, माझ्या आईचा, वहिनीचा, चाळीतल्या बायकांचे संसार पाहते ना मी. व्यसनी बेजबाबदार नवरे, बायकोने कमवायचं, घर संसार चालवायचा, पोरं बाळं वाढवायची आणि नवऱ्याच्या व्यसनांना पैसे पुरवायचे. माझ्यासारख्या सामान्य मुलीला असाच सामान्य नवरा मिळणार. विड्या ओढणारा, हातभट्टी पिणारा. वेगळं काय घडणार आहे माझ्या बाबतीत? प्रियांका, त्याला माहिती आहे का तुझा निर्णय? बोललीस कधी त्याच्याशी? ती गप्पच होती. बोल ग पोरी, बोल, बोल ना त्याच्याशी. तुझं आयुष्य बदलवून टाकायची ही एक संधी आहे तुला. जास्तीत जास्त काय होईल? हां, जास्तीत जास्त काय होईल? तो नाही म्हणेल, हो ना? पण विचारलंच नाही असं नको व्हायला ना. आणि आणि हो म्हणाले तर? ती विषण्णपणे म्हणाली. ताई, प्रेम ही एक अशी भावना असते की ती सर्व विचारशक्तीचा ताबा घेते. लग्न होईपर्यंत आणि लग्न झाल्यावर पदोपदी येणारे अडथळे, व्यवहार, जातपात, सामाजिक दर्जा, सगळं सगळं फार वृक्ष असतं, क्रूर असतं. त्यात प्रेमाचा पालापाचोळा बनून जातो. लग्नामुळे दोन व्यक्तींचे नाही तर दोन कुटुंबांचे आणि त्यांच्या परिवाराचे संबंध जुळतात. मला त्यांच्या आयुष्याची बरबादी नाही करायची. मी तृप्त आहे. मला जे मिळालं आहे ना त्यातच. अगं पण त्याचं काय? तो मनाने गुंतलेला असला तर त्याला केवढा मोठा धक्का बसेल. आयुष्यातून उठेल ग बिचारा. तिने ओठ घट्ट आवळून घेतले होते. स्वतःला आवरायची ती पराकाष्ठा करत होती. प्रियांकाला त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं, मग एवढा सहवास का? मी हतबुद्ध झाले होते. निघूया ताई, नंतर मेन रोडवरची गर्दी वाढेल. आम्ही दोघींनी सायकली काढल्या. टेकडी उतरताना उतार खूप होता. सांभाळून सायकल चालवावी लागत होती. पायथ्याशी येऊन दोघीही थांबलो. काय बोलावं मला काही सुचत नव्हतं. प्रियांकानेच कोंडी फोडली. ताई, आता आपण पुन्हा नाही भेटणार. उद्यापासून मी कंपनीत नाही जाणार. पण ती निघाली नाही. थोडा वेळ घुटमळली. मान किंचित वर उचलून शून्यात बघत म्हणाली, ताई, तुमच्या मनात काय आलंय कळतंय मला. असा देखणा, सुगंधी, बळकट, खानदानी पुरुष मला आयुष्यात कधी भेटेल का? माझ्या शरीराच्या, मनाच्या ह्या उफाळणाऱ्या मागण्या मी कधी पूर्ण करायच्या? कितीतरी मुलींच्या ह्या इच्छा कायम अपूर्ण राहतात. माझं नशीब दांडगं म्हणून मला सर भेटले. त्या स्वर्गसुखाच्या आठवणीवर मी पुढचा सगळा संसार रेटेन. सुन्न होऊन मी सायकल वळवली. मला विसरू नकोस प्रियांका. माहेरी येशील ना तर मला भेटायला नक्की ये. हं. ती अजून तशीच उभी होती. माझ्या डोक्यात विचारांचं प्रचंड वादळ चाललं होतं. मी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत स्तब्ध राहिले. ताई, एक एक विचारू? पहिल्या रात्री नवऱ्याला कळतं काय हो आधी संबंध आलेले? मी तिच्या नजरेत नजर मिसळली. तिचे डोळे कोरडे ठाक होते, उन्हाळ्यातल्या आटून गेलेल्या खोल वैराण विहिरीसारखे. डोळे तर माझे पाझरत होते, अविरत अविरत.